सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पाठिंबा जाहीर करायचा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुधाकर भाऊ, अरे तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. सुधाकर भाऊ आगे बढ़ो, सुधाकर भाऊ आगे बढ़ो.
खरं तर मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा माणूस आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याचे विचार मी माझ्या मनात रुजवलेले आहेत आणि ते धरूनच गेली कित्येक वर्ष, पंधरा वर्ष मी शिवसेना या पक्षामध्ये होतो. ज्यावेळी सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे शिंदे गटात गेले त्यावेळी केवळ एकमेव आणि एकमेव माणूस गावातला मी होतो. आणि ज्यावेळी आमदार गुवाहाटीला गेले होते त्यावेळी मी फोन करून त्यांना सांगितलं की माझ्याबरोबर मी एकटाच आहे, शिंदे गटामध्ये तुमच्याबरोबर आहे, माझ्याबरोबर माणसं नाही आहेत, पण मला वेळ द्या, मी नक्की संघटना मजबूत करील आणि त्याचा संघटनेचा प्रसार आणि प्रचार करील. आणि त्यानंतर जो मी धडाडीने कामाला लागलो त्याला मजबूत संघटना केली. गे केवळ आता तुम्ही बघताय हे खालापूर तालुक्यातली प्रचंड गर्दी, ह्याच्यापेक्षा पाचपट गर्दी अजून होती, पण मी केवळ पावसामुळे त्यांना थांबवलं, कारण आपल्यामुळे दुसऱ्यांना अडचण होता कामा नये. संघटना मजबूत करण्याचं प्रामाणिकपणे काम केलं, पण ज्या संघटनेने, शिवसेना संघटनेने मला आमदार साहेबांनी ज्या पदाची जबाबदारी दिली त्या पदाला, त्या पात्रतेची मला जबाबदारी देत असताना मला कोणती संधी त्यांनी काम करण्याची दिली नाही, कोणती ताकद मला दिली नाही, केवळ फक्त आणि फक्त दुसऱ्यांच्या विचारावरती. ज्या गावातल्या माझ्या माणसांनी दोन हजार तेवीसच्या ग्रामपंचायतीमध्ये निवडणुकीला निवडणुकीची जाहीर झाल्या तेव्हा केवळ स्वार्थासाठी त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला, केवळ आपली पोळी भाजण्यासाठी आणि आपल्या कंपनीची पोळी भाजण्यासाठी प्रवेश केला. आणि त्याच माणसांनी माझ्याबद्दल काही ज्या चुकीच्या अफवा पसरवल्या, चुकीचे विचार त्यांनी मांडले आणि आमदार साहेबांनी त्या विचारावरती, त्यांच्या माणसांवरती, त्या लोकांवरती विश्वास ठेवला आणि ऐन पंचायतीमध्ये माझ्यासारख्या माणसाला, साध्या भोळ्या दिसणाऱ्या माणसाला, प्रामाणिक माणसाला, निस्वार्थी माणसाला त्यांनी मात्र भूलथापा देऊन, आश्वासन देऊन मात्र त्याला बळीच पाडलं. आणि सर्वात महत्त्वाचं कारण, मी एक वेळ माझ्यावरती झालेला अपमान अन्याय मी सहन करतो, पण माझे जे बांधव आहेत, आदिवासी बांधव, भीमशक्ती, शिवशक्ती आणि जे आदिवासी बांधव आहेत, जी समाज बिरसा मुंडाला मानतो, जो समाज नाग्या महादू कातकरीला मानतो, त्या समाजाचा त्यांनी अपमान केला, त्यांच्यावरती अन्याय केला आणि ती गोष्ट माझ्या मनाला खटकली, ते दुःख मला झालं, त्या वेदना मला झाल्या. आणि त्या माणसांना ज्यांनी अपमान केला त्या माणसांना घेऊन मला वाटलं की आता आपल्या इथं आपल्याला जर किंमत नाही, आपल्या माणसांनी किंमत नाही, तर आपण इथं थांबणं चुकीचं आहे, कारण ती माणसं माझी किंमत आहेत, माझी ती ती माणसंच माझी किंमत आहे आणि मी त्यांची किंमत आहे. त्याच्यामुळे त्या माणसाला सोडून मी कुठेही जाऊ शकत नाही. त्या माणसांना मला सोडणं कधीही जमणार नाही. त्या माणसामुळं आज मी जो काही असेल त्या माणसांमुळे आहे. येत्या विधानसभेमध्ये त्यांनी जी चूक केली, सा सन्मान्य आमदार साहेबांनी, संतोष भोईर यांनी, ती चूक त्यांना विधानसभेमध्ये भोगावी लागेल. कारण याचं कारण तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसांबरोबर माझ्या साध्या सुळ्या भा भावळ्या भोळ्या बाबड्या माणसांवरती अपमान केलात, त्यांचा अन्याय, त्यांच्यावर अन्याय केलात. माझ्या सगळ्या आमदार बरोबर ज्या माणसं आहेत ती माझ्या मायमाता भवनी भगिनीसारखी मी त्यांना मानतो. तुम्ही फक्त आश्वासनांच्या भूल थापा दिल्यात. तुम्ही पाणी पुरवठा आम्हाला पाणी तुम्ही देणार होतात, तुम्ही आमचं पुनर्वसन करणार होतात, त्यातली कुठलीही गोष्ट तुम्ही अजूनपर्यंत केली नाही. तुम्ही आमदार झाला तर आमच्या पाच वर्ष आमच्या गावाला एक सुद्धा भेट दिली नाही. तेव्हा ती गोष्ट मनामध्ये खटकत होती. मला पंधरा वर्ष काम करताना शिवसेनेमध्ये ज्या म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये सोडायचा वेळ आली तर मला असंख्य वेदना झाल्या. माझ्या दुःखावरती म्हणजे एक छटा सा सावरी निर्माण झाली होती की आपण हा पक्ष एवढ्या पक्षाला संघटित केलं होतं एवढ्या वर्ष आणि तो पक्ष अचानक आता सोडायचा आहे. आणि पण त्या मनामध्ये भावना भावना जागृत झाली होती की आपल्याला एवढ्या वर्ष सांभाळलेल्या पक्षाला आपण एक एकदा सोडायचं आहे, अचानकपणे सोडायचं आहे. पण माझ्या माणसांवर झालेला अन्याय, माझ्या माणसावर झालेला अन्याय तो मला कुठेतरी चुकीचं वाटलं आणि मला निर्णय घेणं मला वाटलं की आता आपण इथं आपलं थांबणं चुकीचं आहे, आपण अशा माणसाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. तो माझ्या भावना जा सांभाळून ठेवेल, माझ्या माणसांच्या भावना सांभाळून घेईल, आया बहिणींची बहिणीसारखी काळजी घेईल, माझ्या आदिवासी बांधवांच्या समाजाचा विकास करेल, त्यांचे पाणी प्रश्न सोडवेल, त्यांचं पुनर्वसन करेल, त्यांच्या गरजा भागवेल, त्यांच्या अडचणी भागवेल, प्रत्येक सुखदुःखात सहभागी होईल. आणि असं नेतृत्व मला फक्त भावलं या रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत खालापूरमध्ये, ते म्हणजे सुधाभाऊ घारे. आणि मी विश्वासानं सांगतो, येत्या विधानसभेमध्ये सुधाभाऊ घारे यांना आम्ही आमदार केल्याशिवाय राहणार नाही.